वडेट्टीवारांनी अत्यंत असंवेदनशील आणि या देशातल्या जनतेला दुखवणारं अत्यंत वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. अशा वक्तव्याला केवळ माफी मागून होणार नाही. खरं तर बेजबाबदार स्टेटमेंट करायचे, समाजाचे मन दुखवायचे, वस्तूचा अभ्यास करायचा नाही, मीडियाचा स्पेस घेण्याकरता बोलायचं, पण एका आपल्या बोलण्याने समाजावर काय परिणाम होतील, ज्या घटनेत जे परिवार त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाले त्यांच्यावर काय परिणाम होईल, एकंदरीत तपास यंत्रणा ज्या पद्धतीनं कार्य करतात त्या यंत्रणावर काय त्या ठिकाणी परिणाम होतील. खऱ्या अर्थाने व्यक्तीने जरी पदावर किती मोठ्या पदावर असलं तरी असंवेदनशील बोलू नये. वडेट्टीवारनी ज्या पद्धतीनं असंवेदनशील आणि बेजबाबदार वक्तव्य केलं आहे, खरं तर काँग्रेस पार्टीचा खरा चेहरा आणि खऱ्या अर्थाने यांच्या देशाबद्दलच्या भावना आणि व्यक्तीबद्दलच्या भावना यातून दिसतं. मी या बाबीचा पहिलेही निषेध केला आहे, कालही निषेध केला आहे. निश्चितपणे पुढच्या काळामध्ये जनता यांना सोलून काढल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.